पंचतत्वांची जोपासना हीच खरी उपासना, राजेंद्र पोळ. सांगलीच्या दांडेकर हायस्कूलमध्ये सेवा पंधरवडा निमित्त व्याख्यान. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत माणूस विज्ञानाच्या प्रगतीकडे झपाट्यानं वाटचाल करतो आहे. मात्र या विज्ञानात्मक प्रगतीचा फटका निसर्गावर आणि पर्यावरणावर मोठ्या प्रमाणात बसतो आहे. याच पार्श्वभूमीवर सद्यस्थितीत पंचतत्वांची जोपासना हीच खरी उपासना या तत्वांचा समूळ मानवजातीनं अवलंब करणं अपेक्षित गरज आहे, असं मत पंचमहातत्वांचे गाढे अभ्यासक तथा संहिताकार राजेंद्र पोळ यांनी केली आहे. लोकनायक शिक्षण मंडळ SANGLI संचालित श्रीमती शालिनी रंगनाथ दांडेकर हायस्कूल, यशवंतनगर, SANGLI येथे आयोजित पंधरवडा उपक्रमाअंतर्गत आयोजित व्याख्यानमालेत ते बोलत होते. यावेळी अभय डिग्रजकर, समाजसेवक दत्ता कदम, शाळेचे मुख्याध्यापक विठ्ठल पाटील, पर्यवेक्षिका आनंदी बामणे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना राजेंद्र पोळ यांनी म्हटले की भारतीय तत्त्वज्ञानानुसार पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश ही पंचतत्वे म्हणजेच निसर्गाचे पायाभूत घटक आहेत. मानवी शरीरसुद्धा या पंचतत्वांच्या संयोगानं तयार झालेलं आहे आणि त्यामुळे या घटकांची निगा राखणे केवळ पर्यावरण रक्षण नव्हे तर एक धार्मिक कर्तव्य आहे, असा संदेश अनेक पर्यावरणप्रेमी, सामाजिक संस्था, तत्त्वज्ञ आज देत आहे. त्यांचे अनुकरण करत सकारात्मक प्रतिसाद देणं आपलं आद्य कर्तव्य आहे. औद्योगिकीकरण, अतिरेकी शहरीकरण, प्लास्टिकचा वापर, जंगलतोड, जलप्रदूषण, हवामान बदल यामुळे पंचतत्वांचे संतुलन ढासळलेलं आहे आणि याचा परिणाम म्हणजे वाढती उष्णता, अवकाळी पाऊस, नष्ट होत चाललेली जैवविविधता आणि पाण्याचे दुर्भिक्ष आहे आणि यावर उपाय शोधणे, त्या अनुषंगाने जनजागृती करणे गरजेचे आहे. आज बाह्य देवपूजेबरोबरच निसर्गाची सेवा करण्याची सुद्धा गरज आहे, कारण निसर्गातच देव आहे आणि पंचतत्वांचे संतुलन टिकवणे म्हणजे खऱ्या अर्थानं ईश्वर पूजन आहे. यावेळी बोलताना किरण कोरे यांनी म्हटले, आपण रोज पूजेला फुलं वाहतो, पण जर एका झाडाला पाणी घातलं तर तोही एक पूजेसारखा धर्मकार्य आहे. सध्या अनेक शाळा, महाविद्यालये आणि स्वयंसेवी संस्था या विषयावर कार्य करत असून वृक्षारोपण, पाण्याचा योग्य वापर, कचरा व्यवस्थापन आणि निसर्गपूरक जीवनशैली यासारख्या उपक्रमांद्वारे पंचतत्वांचे रक्षण करण्याचे आवाहन करत आहेत. यावेळी विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.